Shri Swami Samarth सगळ्यांना. मी आज इथे नाश्त्यासाठी ब्रेड उपमा बनवला होता. माझ्याकडे ब्रेड होते, त्याच्यामुळे मी ब्रेड उपमा करायचा ठरवलं. इथे मी ब्रेड घेतले, त्याच्यात मी थोडे तुकडे करून घेतलेत. ते बारीक तुकडे करून घ्यायचे ब्रेडचे, सगळे असे तुकडे करून घ्यायचे, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर मी इथे बारीक कांदा घेतला आहे, तो कापून घ्यायचा एकदम बारीक. टॅमॅटो घेतला एक छोटूसा, तो पण मी बारीक कापून घेतला होता. त्याच्यानंतर मी इथे टोप ठेवला आहे, त्याच्यात तेल, कढीपत्ता, जिरा आणि मोहरी घातली आहे. ती थोडी तडतडली की त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा घालणार आहे. ते कांदा चांगला परतून घ्यायचा. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालणार आहोत, तो पण टोमॅटो चांगला परतून घ्यायचा. त्याच्यानंतर इथे थोडं मीठ घालायचं, जेणेकरून ते पटकन शिजेल. मीठ घातलं आहे. त्याच्यानंतर मी इथे चिमूटभर साखर घालणार आहे. एक त्याला मस्त टेस्ट येते साखर घातल्याने, थोडीशी चिमूटभर घालायची. मी इथे साखर घातली थोडी चिमूटभर. त्याच्यानंतर ते थोडं चांगलं परतून घ्यायचं. त्याच्यानंतर इथे मी कंच किंचितशी हळद घालणार आहे. त्याच्यानंतर मी थोडासा मसाला घालणार आहे. त्याच्यानंतर ते पण चांगलं परतून घ्यायचं. मसाला चांगला कांदा टोमॅटोला तेल सुटेपर्यंत चांगला कांदा टोमॅटो भाजायचा. त्याच्यानंतर मस्त असं त्याच्यामध्ये आपण जे ब्रेडचे तुकडे केले होते आपण ते घालणार आहे. ते पण असं दोन्ही साईडने परतून घ्यायचे चांगले छान असं. आज पाऊस खूप पडत होता, खूप असं पाऊस भरपूर पडत होता इथे. तुमच्याकडे आहे का पाऊस? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे पडतोय, कधी येतो दोन दिवसांनी येतो, तीन दिवसांनी येतो, सारखा पडतच असतो. बघू शकता आता ते दोन्ही पण परतून घ्यायचे चांगले, त्यांना एकजीव करायचं. त्याच्यानंतर मी ते झाकून ठेव झाकण ठेवून वाफ काढणार आहे एक चांगली. मस्त छान असा मऊ पण लागतो आणि बाहेरचा जो भाग आहे पाव पावाचा तो मस्त असा कुरकुरीत पण होतो. एकदा नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि मला सांगा कमेंटमध्ये माझी रेसिपी कशी वाटली. आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे त्याला, छान असा. त्याच्यानंतर मी ते वरतून कोथिंबीर घातली आहे, ती पण मस्त फ परतून घ्यायची. त्याच्यानंतर परत एकदा मी झाकण ठेवून वाफ काढली होती. बघू शकता आपला ब्रेड उपमा तयार आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी मला नक्की सांगा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.